वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांच्या मागची आरोपांची साडेसाती काही सुटता दिसत नाही. पूजा यांच्यावरील आरोप ताजे असतानाच त्यांच्या आईचा हातात पिस्तूल घेतलेला व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणामध्ये पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पाच जणांविरुद्ध गुन्हा देखील दाखल झाला. त्यानंतर त्यांच्या आई वडिलांवर आरोप झाले. आता वाशिम जिल्ह्यात नव्यानं रुजू झालेली पूजा या मानसिक आजारी असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पुन्हा खळबळ उडाली. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर प्रकरणात मोठा ट्विट आलाय. पूजा खेडकर यांनी बनावट कागदपत्र देऊन I A S अधिकारी झाल्याचा आरोप होत असतानाच आता पूजा खेडकर यांच्याबाबत अजून एक प्रकरण समोर आलं. पूजा खेडकर या मानसिक आजारी असल्याचं उघड झालं. तसं अभिलेख अहवालात म्हटलंय. पूजा यांच्याकडं याबाबतचं प्रमाणपत्र असल्याचं देखील सांगितलं जातंय. त्यामुळं मानसिक आजारी व्यक्तीला एवढ्या मोठ्या पदावर घेतलं कसं, असा सवाल या निमित्तानं केला जातोय. आता या नव्या प्रकरणामुळे पूजा खेडकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांना अहमदनगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आल्याची माहिती समोर आली. अभिलेख तपासणीमध्ये ही बाब समोर आली असून जिल्हा शासकीय रुग्णालयातून दोन हजार अठरा मध्ये पूजा यांना नेत्र दिव्यांग प्रमाणपत्र आणि दोन हजार वीस मध्ये मानसिक आजार असल्याचा प्रमाणपत्र देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पूजा यांना डोळे आणि मानसिक आजाराचं एकत्रित प्रमाणपत्र दोन हजार एकवीस ला दिलं होतं. तात्कालीन वैद्यकीय मंडळाचं हे प्रमाणपत्र दिले होते. शासकीय रुग्णालयाचे दस्तावेज तपासले असता त्यामध्ये या नोंदी आढळल्या असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांनी सांगितलं. दरम्यान मुलगी आणि आईच नव्हे तर वडिलांवर देखील गंभीर आरोप आहेत. पूजा यांचे वडील माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्यावर देखील गंभीर आरोप झालेले आहेत. दिलीप खेडकर हे सनदी अधिकारी असून अहमदनगर येथील पाथर्डी तालुक्यात भालगाव हे त्यांचं मूळ गाव. त्यांच्या गावातील गावकरी त्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. तसेच खेडकर कुटुंबावर होणारे आरोप खोटं असल्याचं गावकऱ्यांनी म्हटलंय. दिलीप खेडकर यांना काही झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी.